एकच राजा जन्मला किल्ल्यावर माझ्या राजा नाव गाज किल्ल्याच्या दगडावर राजाच नाव गाज किल्ल्याच्या दगडावर सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या चला सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारी चला रेवर रयतेसाठी वार झेलले आपल्या निदडा छातीवर रयतेसाठी वार झेलले દપના લડલે માવળે ભરૂચ રાજા ગણપના લડલી માવળે ભરું રાજા माझ्या देवाचं नाव गाज गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाचे नाव गाज गड किल्ल्याच्या दगडावर आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर जात पातला धर्म मानिला तो जगला माणूस की जात पातला धर्म मानिला तो जग माझ्या देवाच नाव गाज ताईगड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाच नाव गाज ताईगड किल्ल्याच्या दगडावर पुन्हा जन्म घ्या अशी चशुभक्तांच्या हृदयावर पुन्हा जन्म घ्या अशी भक्तांच्या हृदयावर माझ्या देवाच नाव घाच तैगड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाच नाव घाच ताईगड किल्ल्याच्या दगडावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा इथे शिवनेरी किल्ल्यावर माझ्या देवाचं नाव घात लयगड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाचं नाव घात किल्ल्याच्या दगडा